3 वर्ष झालं घरात पाणी येतंय सारखंच, वर्षाला पाणी येतंय घरात.
आज आमच्यापाशी ना 3 वर्षाचा व्हिडिओ कॉल आहे. 2 वर्ष झालं आम्हाला त्रास म्हणजे पाऊस पडायचा गटार आमच्या घरासमोर आहे.
गटारीचा इथं एवढे एवढे पाणी, त्या पाण्यानं लेकरं
सगळं पाणी घरातच येत ते
आमच्या
बाळा समजे आजारी पडले.
लेकरं बाळ
आत्ताचा चालूला आम्ही तुम्हाला दाखवू शकता.
पाणी सगळं घरातच येत.
आणि
बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला येथे इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये पावसाचे पाणी घुसून नुकसान. बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला येथे गेल्या 4-5 दिवसात जो मुसळधार पाऊस पडला आहे, त्या पावसाने इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये पाणी शिरून गोरगरीब लोकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हे पाणी गावच्या दक्षिण बाजूच्या शेतीचे पाणी हे पूर्वीपासून बार्शी तुळजापूर रोडला येते. त्या पाण्याची सोय प्रशासनाने लवकरात लवकर करावी अशी मागणी त्या भागातील महिलांकडून होत आहे. तसेच गावाच्या पाणीपुरवठ्याची पाईपलाईनमध्येही घाण पाणी गेल्यामुळे अस्वच्छ पाणी नळाला येत आहे. त्यामुळे घरातील वृद्ध माणसे आणि लहान मुले आजारी पडत असल्याचे येथील लोकांनी सांगितले. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाने गंभीरपणे पाहावे आणि प्रत्येकाला स्वच्छ पाण्याचा पुरवठा करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. आज 4 दिवस झाले झोपडपट्टीत कोरडी जागा नाही. पावसाचे पाणी घरात घुसल्याने लोकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याविषयी उपळे दुमाला येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय नवनाथ शेंडगे यांनी स्वखर्चाने रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाण्यासाठी वाट करून देऊन नागरिकांना तात्पुरता दिलासा दिला आहे. याबाबत उपळे दुमाला येथील नागरिक काय म्हणतात ते पाहूया.
बालाजी पवार, राहणार उपळे दुमाला, इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये आहे. आज मला जवळजवळ 2 ते 3 वर्ष खाली पाऊस काळात सदर दरवर्षी मला त्रास होतो. माझ्या घरात लेकरा बाळासहित मला सगळ्याला त्रास होत आहे.
काय त्रास आहे नेमका तुम्हाला?
पाण्याचा त्रास आहे.
कसलं पाणी?
घरामध्ये पाण्याचा त्रास आहे. घरामध्ये ना जवळजवळ फूट ते 1.5 फूट, 2 फूट माझ्या घरात पाणी येत आहे पावसामुळे.
हां, कशामुळे येते? बर बर
गटार आहे माझ्या दरवाजासमोर, गटार बांधून दिलं नाही, काहीच नाही.
गटार बांधून दिलेलं नाही, इथलं पाणी सुद्धा काढून दिलेलं नाही.
बर बर बर.
आता सध्या माझे लेकरा मी आता सदर नाही, ही सोडून नाही, मी आता बाहेर मी नाही, त्या त्रासामुळे मी आता बाहेर सध्या राहत आहे.
कोण 2 महिन्याचा आहे, कोण 4 महिन्याचा आहे. ते उपळे दुमाला आहे, बैराग रस्त्याला आहे, पण ते पण पूर्ण गटारीचा पाणी समजा गोळा होत आहे आणि आमचा गटारीच्या समोरच गाई आहे आणि तिला काही सोय केलेली नाही. आणि ते पाणी यायचं आहे आणि ते नदीचं बी पाणी येतं तर आम्हाला प्यायला जमत नाही आणि ते पाणी काय प्यायलं तर आजारीच पडताव, बारकी मोठी लेकरं समधी.
किती दिवसापासून तुम्हाला पाणी अशुद्ध येत आहे?
ते पाणी पाऊस जर आला ना तर पाणी काय सुद्धा येत नाही.
हा, गटरीचं पाणी त्या लाईनमध्ये जाते का?
ते मिक्स होत आहे आणि ते पाणी येत आहे.
बर बर.
कधीपासून चालू आहे ते?
ते पावसाळा चालू झाला आणि आता हे मधला पाऊस बी पडला ते तिथनं तर पाणी समजा घरात बी लेकरं बाळ समजा आता आजारी आहे ते.
दूषित पाण्यामुळं.
हा, ह्या पाण्यामुळं आणि ते आतमध्ये पाणी शिरल्यामुळं घरामध्ये.
तक्रार केली का याच्याबाबत कुठं?
नाही ना, कुठं जायचं आम्हाला माहिती नाही ना, काय नाही ना.
कुठं जायचं तक्रार करायला?
ते कुठं जायचं आणि कुणाला सांगायचं? आणि सांगितलं तरी शासनाला कुठं जाऊन सांगायचं? आणि आम्हाला तेवढं कळत बी नाही.
बरं.
आपलं जे आहे ते चालूच आहे.
घरातली कोण कोण आजारी पडले ते?
एक वडील आहे, चार पाच लेकरं आजारी आहे, ते ताप येतो, खोकला येतो, सर्दी खोकल्यानं जाम झाले ते. पाणी बी आम्हाला स्वच्छ काय भेटत नाही आणि पाण्याचा आम्हाला त्रास लय आहे सध्याला.
बर. पाण्याचा त्रास आहे म्हणजे नेमका काय त्रास आहे?
पोट तरी दुखतंय, ताप तरी चढतोय, पाणी
शुद्ध पाणी पियासारखं पाणी नाही.
प्यायसारखं पाणी मिळत नाही.
12 महिने पाणी बरोबर नाही येत. 12 महिने पाणी गढूळच येते ती.
हे पूर्ण गटारीचं पाणी आतमध्ये शिरतंय आणि ते पाण्याचं जर झालं ना,
कशामुळं पाणी गटारीतलं शिरतंय आतमध्ये?
ते चाऱ्या इकडून चारी इकडून हे होतंय, इकडून हे होतंय, ते चारीचं पाणी समजा ते पाईपामध्ये शिरतंय.
असं काय साहेब तुम्ही बोलताय, कशामुळे येतंय, कशामुळं गटार?
पाईपामध्ये शिरतंय.
हा, म्हणजे आपल्याला पाईप टाकलाय ना, ते गटारीच्या समोर टाकलाय.
ज्या नळातलं जे पाणी येते त्या नळातल्या पाण्यात गटारीचं पाणी शिरतंय.
हा, ते हा, आणि ते पाणी शिरून आणि ते हे झालं ना, आणि ते पाणी जर आलं ना मला नळाचं.
बर बर. हा, कुठं आहे नळ? इकडंच आहे का?
हा, हे काय असं
कुठं आहे दाखवा, कुठं आहे दाखवा.
हे काय इथं असं आहे,
तिकडं आहे का?
इथंच आहे.
बर. मग आता काय दुरुस्ती केली का नाही त्याची?
कुठली काय दुरुस्त करते ते काय होतंय काहीच नाही. आणि आम्हाला कुठं जायचं नेमकं ते कळत बी नाही.
बर बर. मग
मग आम्ही आजारी पडतो, माघारीच येतो.
आमच्या घराची सोय करा.
आमच्या दाराजवळच आहे दुसऱ्याची घराची तोंडात तिकडं आहे ती, पण आमच्या घरात तोंड इकडंच आहे.
ही नाला इथून नाला.
पण आमच्या दारात बी तिथं जेवायचं बी तिथंच बसायचं, सगळी गटारीचं पाणी वास बी घ्या आणि खावा बी.
मच्छर तेवढाच.
तुम्ही आला कोण आलं नाला म्हणलं का नाही?
मी साधारणतः या गावातील एक सुज्ञ नागरिक म्हणून मी असं सांगतो की पावसाळा चालू आहे, जवळजवळ 21 तारखेपासून पाऊस चालू आहे.
होय होय, येतो आम्ही.
तर त्या
आलं की आलं की म्हणते ती होय होय करतात.
पावसामुळे जे पाणी आहे ते आमचं जे झोपडपट्टीचा भाग आहे त्या भागामध्ये जे काही पावसाचं पाणी असेल किंवा जे काही येणारं अतिरिक्त पाणी असेल, इकडच्या 83 एकरामधून जे येणारं पाणी आहे ते झोपडपट्टीमध्ये उलटतं आणि ते प्रत्येकाच्या घरामध्ये जातं. तर प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की हे गोरगरीब जनता आहे की ज्यांना घर नाही दार नाही आणि अशी लोक या झोपडपट्टीमध्ये राहतात. झोपडपट्टी म्हणजे काय कुठलाही विषय नाही, तर शासन सांगतं की झोपडपट्टी पुनर्वसन करावं, परंतु मला असं वाटतं की प्रशासनाने याकडं लक्ष द्यावं. जे की आपल्या तालुक्याचे BDO साहेब असतील, आपले तहसीलदार साहेब असतील, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन जे काही झोपडपट्टीमध्ये शिरणारं पाणी आहे त्या पाण्याचं व्यवस्थापन करावं. की ते म्हणतील की आता रस्ता चालू आहे, आम्ही ते करू वगैरे, तर ते बिलकुल चुकीचं आहे. चालू लेवलला जसं की ग्रामपंचायतनेही कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही आहे आणि चालू प्रशासनानं जे BDO असतील, तहसीलदार असतील, त्यांनीही उपळ्याला भेट दिलेली नाही आहे. की मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये जवळजवळ 25 ते 30, 40, 50 लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्या पाण्यामुळं त्या घरातील जे लहान लहान 6 महिन्याचे असतील, वर्षाचे असतील, ही जी लोकं आहेत त्यांच्या म्हणजे जीविताला धोका निर्माण झालेला आहे. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आपल्या माध्यमामधून की बाबा हे सगळं ओके करावं. आणि जसं काही हे जे पाणी आहे पाहताय आपण, ते हा वैराग रस्ता आहे, हळदुवे मार्गे जाणारा वैराग लाडोळे मार्गे, आणि हे वरून येणारं 83 एकराचं पाणी, ते सर्व पाणी झोपडपट्टीमध्ये घुसत असल्यामुळं त्या ठिकाणी सर्वसामान्य गरीब जनतेच्या, ज्यांना काही अजूनही घरकुल नाहीत, काही नाहीत आणि साधी पत्र्याची घरं आहेत, त्यांच्या घरामध्ये ते पाणी घुसून त्यांच्या मुलाबाळांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. तर प्रशासनाला माझी एक व्यवस्था आहे. आणि दुसरं की जी ग्रामपंचायतची जी पाणी पुरवठ्याची लाईन गेलेली आहे ती याच ह्याच्यामधून गेलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ते ग्रामपंचायतने दुरुस्त करून घ्यावी आणि त्यांना जे दूषित पाणी मिळतंय ते त्या ठिकाणी त्यांना शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न करावा, अशी माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. तरी हे जे लोक आहेत गोरगरीब, हे कुठेही न्याय मागू शकत नाही आहेत, पण ते कोणाला तरी येऊन सांगतात, पण त्याची कुणीतरी कथा ऐकली पाहिजे. म्हणून मी आज सहज या रोडनी चाललेलो होतो, मग त्यांचं मी व्यथा ऐकून घेतली आणि त्यांचं आज निवारण करण्याचा मी प्रयत्न केला. त्यामुळं धन्यवाद. माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील किंवा प्रशासन असेल, ग्रामविकास मंत्री असतील, त्यांनी या गोष्टीवरती लक्ष द्यावं. उपळे दुमाला बार्शी तुळजापूर रोडचं गाव आहे, खूप मोठं गाव आहे, तर त्यांनी त्याचं निराकरण करावं ही माझी कळकळीची नम्र विनंती आहे.
देवा विनंती आहे.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.